आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ठेंगोडे गावात पंचायत समिती निवडणुकीसाठी नारायण निकम नाव चर्चेत. बागलाण तालुक्यात पंचायत समिती निवडणूक होत असल्यामुळे प्रत्येक गावात उमेदवारांचे नाव चर्चेत येत आहेत. त्याचप्रमाणे ठेंगोडा गणातून माजी सरपंच नारायण निकम हे नाव चर्चेचा विषय ठरत आहे. या निवडणुकीसाठी महायुती किंवा महाविकास आघाडी पक्षाचे तिकीट मिळो अथवा न मिळो, पण अपक्ष का होईना त्यांनी उमेदवारी करायचीच आहे असे ठेंगोड्यातील जनतेने ठरवले आहे. तरी नारायण देवा या पदासाठी निवडणूक लढणारच आहेत, त्यांच्यात कोणतीच शंका नाही. ठेंगोड्या गावात नारायण निकम यांनी गावासाठी केलेले कार्य व सहकार्य व त्यांची गावातील कामाची तळमळ ठेंगोडावासियांनी अनुभवले आहे. त्याचप्रमाणे ठेंगोडा गावाला मिळालेल्या संधीचं सोनं करून घेण्यासाठी गावकऱ्यांनी नारायण निकम यांची उमेदवारी करायची आहे असं ठरवलं. त्यासाठी ठेंगोडा गावातील महाराष्ट्राचे दैवत भगवान पांडुरंगाच्या मंदिरामध्ये पांडुरंगाच्या साक्षीने एकत्र येऊन गावकऱ्यांच्या एकमताने व सगळ्यांच्या सहकार्याने नारायण निकम यांना पाठिंबा देऊन नारायण निकम यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतासाठी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.